नमस्कार, मी संतोष रामचंद्र जाधव, शहापूर, जिल्हा ठाणे. सृजन. विजय कसा पेलवावा हे सांगायला आपल्या आसपास एक ज्येष्ठ असणं आवश्यक आहे. पराजय कसा हाताळावा हेही सांगायला आपल्या आसपास एक ज्येष्ठ असणं आवश्यक आहे. विजयाच्या वेळी, पराजयाच्या वेळी असं कोणी ज्येष्ठ आपल्या आसपास नसले की आपलं केवळ वाहवत जाणं होतं. मग आपण वाहवत असलेलं पाणी गढूळ आहे की स्वच्छ याचं आपल्याला भान राहत नाही. मग उरतो फक्त निष्क्रिय, दिशाहीन, जमिनीवर केवळ रेंगाळणाऱ्या असंख्य प्राण्यांमधला एक क्षुल्लक प्राणी. म्हणून विजय कसा पेलवावा, पराजय कसा हाताळावा हे सांगायला आपल्या आसपास एक अनुभवी ज्येष्ठ असणं आवश्यक आहे. होय ना? तहानल्याजवळ विहीर कधीच जात नाही. तहानलेल्याने विहिरीजवळ जायचं असतं असं सुभाषित उगाच बनलं नाही. धन्यवाद.